जय हिंद व्यायाम मंडळ सांगली आयोजित राष्ट्रीय भालाफेक स्पर्धा एकोणीसशे पन्नासचे रौप्य पदक विजेते कैलासवासी मारुती हरी पाटील जन्मशताब्दीनिमित्त भालाफेक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या उत्साहामध्ये या स्पर्धेचा समारोप झाला. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते व प्राचार्य सचिन कानिटकर यांच्या उपस्थितीमध्ये तसेच क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी जय हिंद व्यायाम मंडळ विश्रामबाग, सांगली क्रीडा भारती सांगली, जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन यांचे सहकार्य लाभलं. या स्पर्धेमध्ये पंकज गवळी, ओंकार किल्लेदार, मनोज चव्हाण, ऋषिकेश अहिर, ओंकार जाधव या स्पर्धकांनी भाग घेतला होता.
मी श्री राजेंद्र मारुती पाटील, सचिव जय हिंद व्यायाम मंडळ विश्रामबाग व या या स्पर्धेचा स्पर्धा प्रमुख आहे. आज आज ज्या स्पर्धा होत आहेत ते कैलासवासी मारुती हरी पाटील यांच्या जन्मशताब्दी निमित्त ह्या संपन्न होत आहेत. आणि भालाफेक स्पर्धा घ्यायचं कारण म्हणजे ते स्वतः भालाफेकपटू होते आणि एकोणीसशे पन्नास साली ब्रेबॉर्न स्टेडियम मुंबई येथे झालेल्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये त्यांचा द्वितीय क्रमांक मिळाला होता. आणि माझ्या माहितीनुसार ते सांगली जिल्ह्यासाठी ॲथलेटिक्समधील हे पहिलं पद होतं. त्याचबरोबर त्यांनी साऊथ इंडियन ऑलिम्पिक गेम्समध्ये सुद्धा थाळीफेकमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला होता बेंगलोर येथे. त्याचबरोबर त्रिवेंद्रम, पतियाळा, त्रिवे तुमचं कलकत्ता अशा विविध ठिकाणी त्यांनी राष्ट्रीय स्पर्धा खेळलेल्या आहेत. स्पर्धा त्यांचं क्रीडा कारकीर्द संपल्यानंतर ते सांगली नगर परिषदेचे एकोणीसशे पंच्याहत्तर साली नगरसेवक होते. त्यानंतर ते बांधकाम समितीचे चेअरमन देखील होते. त्यांनी मुलांच्यात खेळाची आवड निर्माण व्हावी, खेळांची जोपासना व्हावी म्हणून जय हिंद व्यायाम मंडळ विश्रामबाग या संस्थेची स्थापना केली. त्याचबरोबर सर्व खेळाडूंचं दैवत म्हणून आपण हनुमान हनुमानरायांना ओळखतो. त्या हनुमान हनुमानाचं मंदिर देखील या जय हिंद कॉलनीमध्ये स्थापन केलेलं आहे. विशेषतः म्हणजे सांगली जिल्हा हॉकी असोसिएशनची स्थापना देखील एकोणीसशे सत्याहत्तर साली त्यांनी केली होती. आणि या ॲथलेटिक्समध्ये जवळजवळ एक चोवीस इव्हेंट्स आहेत आणि ह्या चोवीस इव्हेंटमध्ये म्हणजे शंभर मीटरपासून मॅरेथॉनपर्यंत, तर यापैकी मॅरेथॉन हा जो भाग आहे त्यामध्ये त्या खेळाडूंना आर्थिक लाभ त्या ठिकाणी होत असतो. मग आम्ही असा विचार केला की हे भालाफेकपटू होते, त्यांनी रौप्य पदक मिळवलं होतं, तर ह्या जे इव्हेंट आहे शंभर मीटरपासून फेकीचे इव्हेंट, जम्पिंगचे इव्हेंट, या लोकांना देखील थोडासा आर्थिक लाभ मिळावा ह्या उद्देशानं आम्ही ह्या स्पर्धा घेतलेल्या आहेत. आणि ह्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून एकूण एक वीस स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत. नंदुरबार, पुणे, सातारा, कोल्हापूर अशा विविध ठिकाणाहून या स्पर्धेसाठी स्पर्धक सहभागी झालेले आहेत. आणि ह्या स्पर्धेसाठी विशेष म्हणजे सांगली जिल्हा ॲमेच्युअर ॲथलेटिक असोसिएशनचे सचिव श्री संजय पाटील सर आणि डॉक्टर गणेश सिंहासने, प्राध्यापक किशोर चंदोरे यांचं विशेष असं मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि आजच्या ह्या बक्षी ह्या स्पर्धेचा बक्षीस समारंभ आपल्या सांगलीचे विधानसभेचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांच्या शुभ हस्ते व प्राध्यापक श्री सचिन कानिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा संपन्न होत आहे. त्याचबरोबर या बक्षीस समारंभाच्या वेळी सांगली शे सांगली मिरज शहरातील क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी विशेष कार्य केलेलं आहे, क्रीडा क्षेत्रातील जे मान्यवर आहेत तेही या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे.